आणि यानंतर वाशिममध्ये जाऊयात. वाशिममध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, विविध भागांना याचा फटका बसलेला आहे. साजन धाबे आपल्या सोबत आहेत अधिकची माहिती देण्यासाठी. साजन, सध्या वाशिमची काय स्थिती आहे, पुराची नेमकी काय स्थिती आहे, सविस्तर सांगाल.
नक्कीच ऋतुजा, वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नदी नाले तुडुंब भरले असून रस्ते व पूल पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे वाहतूक ठप्प झाली असून गावांचा संपर्क अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील पिंपरी सरहद असेल, अंचल असेल या परिसरात यंदाच्या खरीप हंगामात सलग चौथ्यांदा मोठा पूर आला आहे. या भीषण पुरामुळे शेकडो एकर शेती जमीन जी आहे ती पाण्याखाली गेली असून शेतकऱ्याचा अतोनात नुकसान झालेलं आहे. यामध्ये ड्रोन कॅमेऱ्यात आपण टिपलेल्या दृश्यामध्ये नदीमध्ये ओसंडून जाणारे दृश्य आपण पाहू शकता. यामध्ये विशेषतः चौथ्यांदा पूर आल्याने यामध्ये नदीकाठच्या शेत जमिनीवरील खरीप खरीपाची जी सोयाबीन, तूर, कपाशी, हळद पिकाचं होत्याचं नव्हतं झालं आहे. पीक नुकसानीमुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. वारंवार येणाऱ्या पुरामुळे नदीकाठच्या शेती नापीक होण्याचा गंभीर धोका निर्माण झालेला असून शेतकऱ्यावर आर्थिक संकट जे आहे ते ओढावलेलं आहे. तर मालेगाव, वाशिम, मंगरुळपीर तालुक्यातील देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. स्थानिक शेतकरी आणि प्रशासनाकडून तातडीने नुकसान भरपाई देण्याची जी मागणी आहे ती शेतकऱ्याकडून केली जात आहे. विशेषतः हे जे तालुके आहेत या तालुक्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यातील हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सध्या इतर भागातही मुसळधार पाऊस सुरू असल्याने जिल्हा प्रशासनाने नागरिकांना व सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. ऋतुजा.
अगदी सरहद परिसरामध्ये तर चौथ्यांदा पूर आलेला आहे आणि त्याचमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.